कन्नड तालुक्यातील सारोळा ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाची निवड प्रक्रिया जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार निवडणूक पार पडली आहे. यावेळी भागवत बिगोद यांना 7 मते मिळाल्याने त्यांची बहुमताने उपसरपंचपदी निवड करण्यात आली आहे.
आज सरपंच सविता जगन जंगले यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. यासाठी भागवत बिघोत, अश्विनी गाडेकर यातून उमेदवारी अर्ज दाखल केली. अश्विनी गाडेकर यांनी गुप्त मतदानासाठी अर्ज केला असता तो मंजूर केला. एकूण 10 मतदान होते, त्यापैकी भागवत बिघोत यांना 7 मते, अश्विनी गाडेकर यांना 2 मते तर 1 मतदान अवैध ठरवण्यात आले. भागवत बिघोत यांना 7 मते मिळाल्याने त्यांची बहुमताने उपसरपंचपदी निवड झाल्याची घोषणा केली. यावेळी निरीक्षक विकास वाघ, ग्रामविकास अधिकारी अशोक काळे, ग्राम महसूल अधिकारी राजू नवले, ग्राम महसूल अधिकारी अमोल राऊत, सदस्य police constable Dattu Lokhande, Gaikwad home guard, home guard महिला आदी पोलीस बांधव यांचा बंदोबस्त होता. ही निवड प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी नवनियुक्त उपसरपंच यांचा ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी सत्कार केला तसेच शुभेच्छा दिल्या. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
माननीय जिल्हाधिकारी संभाजीनगर यांच्या आदेशानुसार आज सारोळा येथील उपसरपंच पदाची निवड प्रक्रिया या ठिकाणी पार पडली. या निवड प्रक्रियेच्या अध्यक्षस्थानी सविता जगन जंगले या ग्रामपंचायतच्या सरपंच तथा आजच्या या निवडणुकीच्या अध्यासी अधिकारी म्हणून त्यांनी कामकाज पाहिलं. या निवडणूक प्रक्रियेमध्ये 2 अर्ज प्राप्त झाले होते आणि ते दोन्ही अर्ज या ठिकाणी छाननी केल्यानंतर वैध ठरवण्यात आले. अश्विनी सांडू गाडेकर या सदस्याने गुप्त मतदानाच्या मागणीबाबतचा अर्ज या ठिकाणी अध्यासी अधिकारी यांच्याकडे सादर केल्यानंतर अध्यासी अधिकारी यांनी त्यास मंजुरी दिली व गुप्त मतदान पद्धतीने या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पार पडली. एकूण 10 मते होती सरपंचाच्या मतासहित. गुप्त मतदानामध्ये भागवत इंदलसिंग बिगोत यांना 7 मते पडली, अश्विनी सांडू गाडेकर यांना 2 मते पडली, तसेच 1 मतदान अवैध ठरवण्यात आले. त्यामुळे भागवत इंदल सिंग बिगोत यांना 7 मते मिळाल्याने त्यांची बहुमताने अध्यासी अधिकारी सौ सविता जंगले यांनी या ठिकाणी निवड केलेली आहे. या निवडणुकीमध्ये पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, ग्राम विकास प्रशासन यांचं सहकार्य लाभलं आणि ही मतदान प्रक्रिया या ठिकाणी शांततेत पार पडली.
सारोळा ता कन्नड जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे पार पडलेल्या उपसरपंच पदाची निवडणूक झाली व त्याच्यात माझी उपसरपंचपद म्हणून निवड झाली. त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचे व सर्व सदस्य, सरपंच यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो व सर्व यापुढे
गावाच्या विकासासाठी.
यापुढे गावच्या सर्वांगीण विकास कामासाठी मी मिळून मिसळून कार्य करील याचे आश्वासन देतो.
गावच्या सर्वांगीण विकास असे आश्वासन.